खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. सप्टेंबरचा हप्ता तुमच्या खात्यावर कधी जमा होणार, किती जमा होणार आणि त्यासाठी कोण महिला पात्र असणार आहे, सप्टेंबरच्या हप्त्यासाठी तुम्हाला KYC करावी लागणार आहे काय, तर या संदर्भात सविस्तरपणे चर्चा आपण समोर व्हिडिओमध्ये करणार आहोत. व्हिडिओ फक्त 1 मिनिटाचा असणार आहे, त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कुठेही स्किप करू नका.
असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी सप्टेंबरच्या हप्त्याविषयी एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. तर सप्टेंबरचा हप्ता हा तुमच्या खात्यावर नवरात्र उत्सवाच्या दरम्यान म्हणजेच याच आठवड्यात मिळणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे आणि त्यासाठी तुम्हाला KYC करण्याची गरज नाही. KYC साठी तुम्हाला 2 महिने दिलेले आहेत आणि 2 महिन्यात तुम्ही कधीही KYC करू शकता. सप्टेंबर आणि ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी तुम्हाला KYC ची गरज नाही. कुठल्याही क्षणी तुमच्या खात्यात आता 3000 रुपये जमा होणार आहे.
15वा आणि 16वा हप्ता.